लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांचा आणि एकोणीसशे त्र्याण्णव बॉम्बस्फोट हल्ल्यातील आरोपी असलेला सलीम कुत्ता यांचा एकत्रित एक व्हिडिओ आज नितेश राणे यांनी विधिमंडळात सादर करत एकच खळबळ उडवून दिली आणि यानंतर आता राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालेलं आहे. नाशिकमध्ये शिंदे गटाकडून सुधाकर बडगुजर यांच्या प्रतिकात्मक फोटोला जोडे मारत त्यांच्या विरोधात आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. शिंदे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याकडून हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. देशद्रोहाला कधीच माफी नसावी, तसेच या संदर्भात सखोल चौकशी व्हावी अशी मागणी यावेळी अजय बोरस्ते यांनी केलेली आहे.
दादा, आज आंदोलन करण्यात आलं आहे सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात, काय आपली मागणी आहे?
खरं तर आज सगळेच बघत असाल की हाऊसमध्ये माननीय निलेश राणे, माननीय दादा भुसे साहेब यांनी काही पुरावे दाखल केले आणि पुराव्यानंतर खरं तर आम्हाला सुद्धा धक्का बसला आणि तेवढीच अत्यंत संतापजनक गोष्ट आहे की Mumbai बॉम्बस्फोट आजही कोणीच विसरलेला नाही. या बॉम्बस्फोटमध्ये शेकडो लोक जे निरपराध होते यांचा बळी गेला, शेकडो लोक आजही जखमी आहेत, जे अपंग आहेत. आणि हा बॉम्बस्फोट घडवणारी जी काय मंडळी होती, जी दुबईत बसून हा दाऊद, त्याचा हस्तक, त्याच्याबरोबर तुम्ही पार्ट्या करता, पार्ट्या जोडता. मला वाटतं याच्यापेक्षा शर्मेची गोष्ट कुठली नाही. त्याहून वाईट असं वाटतं की shivsena भवन उडवायचा ज्यांनी कट केला त्याला तुम्ही भेटतात, त्यांना तुम्ही बुके देतात, त्यांना पार्ट्या देता, त्यामुळे हे कनेक्शन तपासलं पाहिजे, यासाठीचं म्हणून हे आंदोलन आहे.
कधीचा व्हिडिओ आहे, काय वाटतंय तुम्हाला, कधी झालेला?
त्यांनाच माहिती असेल जे असतील पार्टीमध्ये, त्यांनी याचा खुलासा करावा कधीचा व्हिडिओ आहे. परंतु हे जे काय चाललंय, मला वाटतं देशद्रोहाला कधीच माफी नसली पाहिजे आणि म्हणून या संदर्भात सखोल चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे.
पण नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन असताना त्यांचा बी एक असाच व्हिडिओ व्हायरल झाला होता. अंडरवर्ल्ड डॉन यांच्या लग्नात त्यांनी हजेरी लावली होती. त्या संदर्भात आपलं काय मत?
मला तो व्हिडिओ माहीत नाही, आपण असेल तर मला दाखवा.
दरम्यान आमदार नितेश राणे आणि मंत्री दादा भुसे यांनी नागपूरमध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात दाखवलेल्या पुराव्यानंतर नाशिकमध्ये आज सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं दिसतंय. तुषार ढेपले, nashik news, Nashik.